बेडकावानी नवरा फुगलाय बेडकावानी.
काय?
काय नाही.
हं?
म्हणती बेड
कोण? चला, निघालो कामा बाबा ना बहिण, काय आहे माहिती का आता? नवी पॅन्ट कामात फाडणार
<laughs> म्हणलं नवरा निघालाय भांडून माझ्या संग.
नवी पॅन्ट कामात फाडणार.
बेडकावानी. ए जा फडा.
हा.
कौतिक आणि परत <laughs> त्या फाटक्या पॅन्टीवर येंडा.
कौतिक. मग तुला 100 बरं सांगितलं की पॅन्ट शिव शिव.
माझ्यापाशी काय आहे? दुकानात दुसरी टेलर संपली का काय? संप झाला त्यांचा.
घरची काय झक मारायला का तुझी?
हा, घरची झक माराय, घरची नाही, फुकट सेवा नाही करीत मी कोणाची. प्रत्येक वेळेस फुकट टिपा मारून द्यायचं काय सुटलंय बाई? नोटा द्या, देते मारून.
यावेळी तुला पगारच देत नाही.
मरायला लागली मी झंपर शिव शिवून. घे काय नवऱ्याचा डोक्याला वैतागवाडी माझ्या.
यावेळी तुला पगारच देत नाही का?
हा, पगार नाही देत, गिळायला येऊ नका घरी, जा.
तिकडे हॉटेल आहेत मस्त.
हा, पळा. किती दिवस हॉटेलात खाताय दिसल, जा.
खाणार हॉटेलमध्ये.
हा, हॉटेल मध्ये खाणार. मग मी बी नाही देत. काय घ्यायचं ते घ्या. पगारीच लागला हो सांगायला.
अवघडच आहे.
म्हणजे मी गप्तावर गप असती, माहित आहे ना?
गप बस आहे, जा. गप नको लई सांगू सांगू.
म्हणजे
बॉक्सच आहे, लाईट आली. पॅन्ट शिवून दे, चल लवकर.
हे? आता तर देतच नसती.
मला येते पप्पा टिप मारता.
हा, ठेव मिशन पॅक करून माझी. दरी कागद ठेव. उगा डोकं खायचं काम माझं जर केलं तर माझी इतकी वाईट बाया कोण भेटणार नाही.
थांब, पॅन्ट घेऊन आलो, थांब. ए गेलो खरं म्हातारा.
फुकरट तुम्ही. थांब ग.
पॅन्ट टीप मारून दे ती. नवी पॅन्ट.
पैसे द्या, 20 रुपये लागतील.
नवी पॅन्ट नाही कामात पडणार.
20 20 रुपये. टाकीत दोडा ती मुरुम. होय हो? बघा की त्याला एक दोन खेपा देतो का काय.
तिकडे काम आता टाइम झालाय. म्हणलं दिशी ना.
20 रुपये लागतील.
हा हा, लागून दे 20 रुपये, चल.
द्यावं लागतील म्हणे, फुकट नाही द्यायची मी.
दे.
रुबाब करणाऱ्या माणसाला तर अजिबातच फुकट देत नाही मी, कळलं का?
रुबाब करायचा नाही अजिबात माझ्यावर. मी काय कोणाच्या बांधल्याच नाही, माझ्या मनावली काम मला कर.
लाईट जाईन उगा मोकार तिकडे उभा ठेवा जाऊन दे आधी ही दी बाई गोरी बघा.
पैसा पैसा लागतेत, फुकाट नाही. नोटा लागत्यात नोटा. काय सुई टोचली का काय? थांबा.
कुठं?
काय हो खेळा कुणी घेतला होता ग माझा स्टॉल? लांडग चिटकून आणलं.
मला नाही माहित बाई.
काढावं एवढं.
मस्त चिकट झालं.
मम्मी दाता जड घे, मला टीव्ही बघायची आहे ना.
नाही ग, माझा पोट दुखतो.
असं वय का म्हणलं डाटा जड झोपाय आली होय.
काय आलं इकडं? मला टीव्ही बघायची.
आणि कशी मारायची टीप? आणि 100-100 वेळा घेऊन येऊ नका माझ्याकडं.
दे काय तसं.
आता 2-4 वेळा दिली फुकाट मारून, आता इथून पुढं देणार नाही. 3 वेळा बरं आहे ह्याच जाग्यावर फाटती, दुसरीकडं कुठं फाट नाही. कसली टीप माराव बाया. मागच्या टायमाला बी कितीतरी बारीक टीप मारली होती 2-3, नाही तर ठिगाळ बसवून देते एक तिथं डायरेक्ट. किती टीप जबर मारली हो, वाकडं तिकडं करून करून तर मुरगाळलं पारती. संपलं काय दोराच? बाई ह्या नवऱ्याचा डोक्याला टेन्शन वाढी आहे माझ्या भल्याने. लय जीवाला त्रास,
पॅन्ट शिवायचं म्हणलं की टेन्शन वाढलं.
लय जीवाला त्रास करून घेतला या नवऱ्याचा.
अवघडच आहे का जरा.
परपंचा करत बसली, लय जीवाला त्रास करत घेतला. नाही का बाबाच्या पॅन्टीवर दोरा सुद्धा राहीना, सुई तोडून टाकायला लागला. कसं काय करायचं?
तू काय का राय ना ग बाया, ही होत नाही ती पॅन्ट. ती सांगतय ती पॅन्ट आता मालकासारखी कडक झाली या, कडक झाली, कडक
बस झालं.
काय?
कडक झाली मालकासारखी ती. बरोबर सारखी तिथंच कशी फाटती पॅन्ट सांगा बरं मला.
गोण्या घेताना फडते.
हा गोण्या घेताना काय गोणी खूप गुंतवून पॅन्टीत वाढतात काय तुम्ही? हा
तू शिवून दे, बाकीचं नको पंचायती करू मोकर शिव विचार. तिथंच कसं काय फाटते काय आता काय मी फाडतोय काय फाडून आणतोय काय?
पंचायती करू नको माझी.
हम्म?
हा नाही नाही, पंचायती करू नको म्हणजे काय असतंय सांगा बरं मला. मी काय गावाच्या पंचायती करायला नाही जात, नवऱ्याच्या पंचायती करते आणि तो बायकोचा अधिकार असतो नवऱ्याच्या पंचायती करायच्या, कळलं का? उगाच चार माणसात लगीन नाही लावून आली इथं. ध्यानात राहू द्या हे शब्द परत. किती वेळा तुटलं आता शिवत नाही मी.
पप्पा तुम्ही शिका मशीन.
हा 12 वर्ष घरी होता पप्पा.
टिप मारायची लय सोपं असतं पप्पा.
हा पप्पा मन कुठं मोडायला लागलं माझं 3 वेळा द्वारा होऊन.
झालं भाऊ, एक टिप मारायचा तर मानकुट मोडायला लागलं तिकडे 4 10 100 शिवायला नाही मानकट मोडत तुझं.
ती कुठं 100 वेळा तुटत तवा तुमच्या पॅन्टीने तुटत या. काय तर तुझ्या बापाचा डोक्याला वैताग वाडी माझ्या.
ते त्याला ही टक एखादं ठिगळ.
इथं फॅशनच देऊ का?
कलरच.
फॅशनच असं देऊ का?
अरे आतून टाक, बाहेरून कुठं टाकी तीस?
नाही ती फॅशनच दे ती बराबर हो का असं दिसत.
अरे आतून टाक म्हणा तू. काय बा माणूस आहे मोकार.
देऊ बाई. बघा भाऊ बहिणीनो, एवढं चांगलं शिवून सुद्धा नवरा म्हणतोय काय माणूस आहे. आहे का खऱ्याचा जमाना
अगं ह्याच्याच कलरचं दे मम्मी.
आहे का काळ? तो ती काय ती कसलं आहे बघा.
थिगळाचं 40 आणि टिपाचं 50, असं किती झालं? 40 आणि 50 किती झालं? 90.
90.
90. आणि ही कापडाचं
10 रुपये.
कापडाचं किती?
10 रुपये.
100 रुपये.
कशी पॅन्टन काय खरं, असंच मारू का?
तसं नाही, ती ओढली म्हणे होईन ती. तिच्या नुसतं ठेवून टीप मार ना.
अव जी काय म्हणतात का नाही, त्यातली गमत झाली. कसं काम करायला लावताय मला तुम्ही? ती जायना सुद्धा पॅन्ट ते ह्याच्यातनं खाली.
जाड पॅन्ट आहे.
अगं पण एकदा मारली होती ना म्या टीप. किती वेळा मारायची टीप?
कडवलं घेतलं काय?
कडेला घेतलं काय म्हणजे कुठे घ्यायचं होतं?
हम्म.
हा.
अगं तसं नको करू वेड्या. हे असं कर.
बाय बाय बाय, असं पाहिजे नाही का?
ये इकडे.
बस का?
मग झालं.
ना आता आणू नका माझ्याकडे पॅन्ट ही, बर का? काय म्हणते मी?
जमन.
ते गेलं. काय पॅक करून देते तिला, थांबा.
अरे अरे. दोराच नाही ती हे होत. राहू दे बाई, पडू तिकडे.
राहू दे चल. हो.
100 वेळाच ते तुटायचं आणि ते 100 वेळाच म्या ओवायचं, नाही जुळत खेळ. छान दिलं का ठिगाळ सांगा. जाते, लय नवरा आहे, फुकट काम करून देतो काय.
चल जाऊ का मग? टाइम लय झाला.
बाय बाय सगळ्यांना भाऊ बहिणींना.